कुस्तीला 100 रुपये.
काय ते पंच कमिटीला सांगा, हे मी जोडीदार दुसरा बदलणार.
आणि आला नारायण सोलंकर. वा, काय तब्येत आहे बघा. अहो आत्ता काय बघताय, कपडे काढून आल्यावर बघा त्या पोराची तब्येत.
पुढच्या कुस्तीला पाहुणे म्हणून रफिक मुजावर मैदानात यायचा. रफिक मुजावर
आणि इकडे राशिवडेकरांना ताबा घेतलाय.
पुढच्या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून हाजी असलम मुजावर मैदानात यायचा आहे.
ओ विजयानं हलवून जाऊ नका आणि पराभवानं खचून जाऊ नका.
रफिक मुजावर लवकर लवकर
एवढा मोठा सत्पालला मारला हरिबिराजदारना बेळगाव मुक्कामी 11 जानेवारी 1977 ला. पण दोन पाय जमिनीवर त्याने हात वर जोडले होते आणि म्हणलं जनता जनार्दन केवळ तुमच्या आशीर्वादानं. आत्ताचे पोरं जणू काही त्याला घरलाच नेल्यावानी करतात.
बबनदा त्या कुस्तीसाठी पाहुणे रफिक मुजावर
आणि पंच शहाजी अंडे,
पंच शहाजी अंडे
आणि आरिफवर ताबा घेतलाय.
पलवान कुस्ती नंबर
ए शहाजी अंडे.
शहाजी अंडे पैलवान शहाजी अंडे या कुस्तीला पाहुणे रफिक मुजावर.
पार्थ कोळी आणि पार्थ कोटाळे कुरुंदवाड चला लवकर.
वस्ताद फिरतो.
रफिक मुजावर अल्ताफ मुजावर या कुस्तीसाठी पाहुणे.
सुजित गिरे, ज्ञानेश्वर बोडके आणि कुस्ती लागत्या शहाजी नंबर.
पुढील कुस्तीसाठी
वा, प्रसाद सासने हातवर. कालच या पोरानं कारंजग्याचं मैदान गाजवलं. असा प्रसाद सासने सचिन सासनेचा चिरंजीव विरुद्ध प्रसाद पुजारी हातवर कर.
केशव धडक
दर्गा तालीम हुपरी. आणि अल्ताफ यांच्याकडून 100 100 रुपयाचा, बाहेरून 200. आणि पंच म्हणून लाभलेला तो ऑल इंडिया 3 वेळा कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्राला गोल्ड मेडल दिलेला कळंगेचा वक्ता जात आहे तो शहाजी अमृत मामाचा पट्टा. आणि गणे नायकवाड यांच्याकडून चालू कुस्तीला 50 रुपये. काय तब्येत केलंय बघा त्या प्रसाद सासनेनं. व्यंकोबाला सराव करतोय, 10 वर्ष झाले पेटी टाकलंय इचलकरंजीला आणि असं तगडं फुटबॉल आणि पोरग झालंय ते. प्रसाद सासने त्याचं नाव आणि मानकापूर त्याचं गाव. असा प्रसाद विरुद्ध
प्रेक्षक
प्रसाद पुजारी, प्रसाद विरुद्ध प्रसाद. आणि ह्या रेंदाळच्या हजरत अली शेरअली उर्साचा प्रसाद सासने आणि दुसरा आहे पुजारी.
केशव द्यायस का?
एक आहे हुपरी तर दुसरा व्यंकोबा अमृत मामांचा पट्टा. अशी कुस्ती लाभलेली आहे. आणि पंच म्हणून शहाजी हांडे ऑल इंडियाच्या सातत्यानं कोल्हापूर जिल्ह्याला अधिवेशनमध्ये गोल्ड मिळवून दिलेला.
समीर मुजावर बागवान रमजान मुजावर,
जगन्नाथ देवाच्या यात्रेनिमित्त फार मोठं मैदान वर्षाला घेणारा असा शहाजी अंडे तिथं अधिवेशन गाजवणारा अनेक आणि बैठकीमध्ये कोजेचा पोझिशन नंतर डंकी टाकून पाठीवर येण्याचा प्रयत्न.
हसन मुजावर बागवान व समीर मुजावर बागवान मैदानात यायचं आहे.
डंकी फक्त किसी इंतजार नहीं करता बेटा, वो चलता ही रहता. नेजला वर्षाला दोन मैदान घेणारे लक्ष्मण निंबाळकरने गावाला नदी नाही पण वर्षाला दोन मैदान. आत्या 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 की जरा जरा टाळ्या करावं त्यांच्यासाठी. चंद्रवाताई देवी नेजला मैदान घेतात ते लक्ष्मण निंबाळकर वाजता, निंबाळकर वाजता जाईल. शाबास निंबाळकर वाजता. हो, वर्षाला दोन मैदान घेतात, गाणी गोळा करतात. एक माळावरची चंद्रवाताई देवीची यात्रा आणि दुसरी महादेव स्वामीच्या मठाची यात्रा. हे नेजचे होतात. ज्याच्या अंगात कुस्ती असत्या, एवढा पाऊस पडत होता, फरक पडायचा, पण रेंदाळा आले ते लक्ष्मण निंबाळकर. आणि तेवढं कोल्हापूर महापौर तिकडे अमृताचा पट्टा. अरे अरे शेख जरा इकडं फिरायचं आहे. मगाशी त्याची परिस्थिती सांगितली. आई वडील दोघं बी नाहीत. एक जातकार समाजातलं पोरग. अरे चल 10-20 रुपये दिला तरी चालतील. गरीबा घरचं पोरग आहे. आज 60 रुपये लिटर दूध आहे आणि 800 रुपये किलो बदाम आहे. आपल्या जवळ ते पोरग येईल असं फिरते. आणि येते
पैलवान विनायक खोत तुमच्या कुस्तीला पाहुणे म्हणून निंबाळकर वस्ताद.
25 नंबरची गोष्टी विनायक.
पुढच्या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून अखिल मुल्ला व महिराली चिकोडे मैदानात यायचं आहे.
अरे वेगळं राहते.
अखिल मुल्ला व महिराली चिकोडे पुढच्या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून मैदानात यायचं आहे.
आणि आपल्या जवळ येते ते गरीबा घरचं पोरगा, त्याला 10-20 रुपये देऊन मदत करा, चांगल्यावर खर्च करा.